लक्ष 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 लक्ष.
अकोले तालुक्यातील बारी येथे असलेले महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई दिनांक एकतीस बारा दोन हजार चोवीस रोजी पर्यटकांना कळसुबाई शिखरावर मुक्कामी राहण्यास बंदी घालण्यात आली आहे. महाराष्ट्रातील उंच शिखर, समाजाचे श्रद्धास्थान माता कळसुबाई शिखर येथे अनेक पर्यटक येतात. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी पर्यटक येतात, रात्री ट्रेकिंग करतात, परंतु नववर्षाचं स्वागत करताना पावित्र्य जपणं हे देखील महत्त्वाचं आहे. याकरिता देवस्थान समिती, गावकरी, हितचिंतक, समाजसेवक यांनी या दिवशी येणाऱ्या पर्यटक यांना सर्वांच्या वतीनं विनंती सूचना करण्यात आली आहे. दिनांक एकतीस डिसेंबर रोजी शिखरावर मुक्काम करता येणार नाही, शिवाय कुठल्याही प्रकारचं मद्यपेय नेता येणार नाही, असे आवाहन ट्रस्टी व बारी ग्रामस्थ यांच्या वतीनं करण्यात आलं आहे. देवस्थानचे पावित्र्य राखलं जावं याकरिता हा निर्णय घेण्यात आला आहे. नवीन वर्ष स्वागत करताना कुठलाही उपद्रव घडणार नाही याची दक्षता पर्यटक, गावकरी यांनी घ्यावी, असं आवाहन देवस्थान समिती, वनविभाग प्रशासन, पोलीस प्रशासन, गावकरी यांच्या वतीनं करण्यात आलं आहे. यावेळी देवस्थान समितीचे अध्यक्ष बोरू खाडे, विश्वस्त समितीचे उपाध्यक्ष तुकाराम खाडे, समाजसेवक आनंद घाणे, बाजीराव संगभोर, सदाशिव खाडे, योगेश खाडे, दत्तू खाडे, रामजी उघडे आदी उपस्थित होते. Nashik Laksh news bureau report, Nashik.
देवस्थानाचं पावित्र्य राखण्याचं काम पर्यटक अ, करतील अशी आम्ही आशा बाळगतो. अ, धन्यवाद.
Nashik Laksh news bureau report, Nashik.